मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News fourteen मध्ये आपलं मनापासून स्वागत. सातपूर कॉलनीतील श्रीकृष्णनगर येथील रोहित हॉस्पिटलजवळ श्रीकृष्णनगर अपार्टमेंट समोर अकराशे केव्ही विद्युत वाहिनी अर्थात उच्च दाबाची विजेची तार अचानक तुटून खाली पडली. त्यामुळे चक्क कॉन्क्रीटच्या रस्त्याला खड्डा पडला. दुपारची वेळ असल्यामुळे सुदैवाने अनर्थ घडला नाही. येथील स्थानिक नागरिक विष्णू पगार आणि श्री अहिरराव यांनी बांबूच्या सहाय्याने ही तार बाजूला केली आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांना बोलवले. महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि ही तार जोडण्यात आली. ही तार पडली त्यावेळी मोठा स्फोट झाला असे श्री विष्णू पगार, अहिरराव आणि नागरिकांनी सांगितले. सुदैवाने दुपारची वेळ असल्यामुळे जीवितहानी झाली नाही.
हे डांबर काढला, खालचं डांबर निघालंय त्याच्यामधून. आज या ठिकाणी श्रीकृष्ण नगर श्रीकृष्ण अपार्टमेंट रोहित हॉस्पिटल जवळ मोठी दुर्घटना घडली. एक एम एस सी बीची हाय पॉवर वायर तुटून, अचानक वायर तुटून पडली रोडवरती. नशीब की कुणी व त्याच्यात हा जीवितहानी झाली नाही किंवा एखादं वाहन सापडले नाही त्याखाली. योगायोगाने परमेश्वराच्या कृपेने ते वाचलेलं आहे, कोणाची हानी झाली नाही. परंतु रस्त्या रस्त्याचं नुकसान झालं. रस्त्यावर वायरनी डायरेक्ट वायर इतका जाळ भयानक निघाला की ते रस्ता जळून खड्डा पडला रस्त्याला. एवढी पॉवरची वायर आहे ती. तर तरी एम एस सी बीचे सर्व कर्मचारी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी आता रिपेरिंगचं काम चालू केलेलं आहे. परंतु अशा जुन्या वायरी किंवा ज्या ठिकाणी खूप जीर्ण झालेल्या वायरी रिपेरिंग व्हायला पाहिजे अशी मी अपेक्षा करतो.
आमदार सौ सीमाताई हिरे यांनी आमदार निधीतून श्रीकृष्णनगर परिसरातील ओव्हरहेड तारा भूमिगत कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.